नमस्कार काव्य ओबी ब्लॉक्समध्ये तुमचं स्वागत आहे आज आपण दर्शन करणार आहोत गणपती बाप्पाचं ते म्हणजे गणपतीपुळेला जाऊन तर आपण मेळ न घालवता पाहूया अगदी निसर्गाच्या सान्निध्यामध्ये वसलेलं गणपती बाप्पाचं मंदिर आणि तिथे समुद्रकिनारा सुद्धा आहे त्यामुळे फिरायला सुद्धा खूप छान आहे सकाळचे वाजलेले आहेत चार आता सगळी जण फ्रेश झालेली आहेत आणि आता आम्ही निघणार आहोत गणपतीपुळेला हो कारण हो। का की सकाळपासून खूप उत्म बस वगैरे जाताना तर दिसतात तर आमची एवढी माणसं होतो म्हणजे आम्ही साधारणतः बावीस जण आहोत त्यामुळे काय झालं सगळ्यांच्या आंघोळ्यामध्ये होताना वेळ झालेला आहे आता आम्ही निघणार आहोत गणपतीपुळेला तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच पहा गणपतीपुळेचा धन्यवाद आता गणपतीपुळेला पोचलेलो आहोत इथे महाद्वाराजवळ आलेलं आहोत आता पुढे गणपतीपुळे गणपती बाप्पाचं दर्शन करायला जातं आज आहे संकष्टी चतुर्थी रविवार आहे त्यामुळे खूप गर्दी आहे इकडे तर इथे काय पार गाडी पार्क करताना दिसत आहे गणपती बाप्पा गणपती बाप्पा गाडी गेली जाऊता माता आम्ही गाडी पार्क करून पुढे चालत चालत निघालो बघता बघता एवढ्या गाड्या लागलेल्या होत्या पार्किंगला गाड्या पाहून आम्ही तर थक्कच झालो खूपच गर्दी होती त्या दिवशी कारण की चतुर्थी असल्यामुळे आणखीनच गर्दी पहा सगळीकडे जी पार्किंग फुल भरलेली होती रस्त्यांवरती सुद्धा गाडी लावली होती आणि आम्ही तर गाडी खूप असं अर्धा किलोमीटर होईल इतक्या अंतरावर लांबावरती गाडी लावली होती इतकी तिथे गर्दी असते काय कारण की हा गणपती बाप्पा स्वयंभू असल्यामुळे दर्शनाला अफाट गर्दी असते आणि इथे समुद्रकिनारा असल्यामुळे तिथे फिरायची सुद्धा मजा खूप छान येते त्यामुळे आम्हीसुद्धा त्याचप्रकारे निघालो हा आहे महाद्वार जाण्यासाठी जो मेन मंदिराकडे जातो आणि साईटला तुम्हाला इथे लाटा उचलतानासुद्धा साईटला दिसत असेल समुद्रामध्ये तर अशाच प्रकारे आम्ही निघालो मंदिराकडे पहा आम्ही एवढ्या सकाळी लवकर निघालो असतानासुद्धा किती गर्दी आहे साधारणतः आम्ही तिथे साडे स सा, सहा वाजता पोचलो मंदिराजवळ तरीसुद्धा एवढी गर्दी आहे तर नंतर दुपारी तर केवढी गर्दी होत असलेले ते आम्ही वस्तीलाच इकडे आलो होतो आम्ही वस्तीला आलेल्या रात्रीचा आम्हाला इथे रूम न मिळाल्यामुळे आम्ही अजून पंधरा किलोमीटर पाठीमागे जाऊन आम्हाला रूम घ्यावी लागली आणि पहा इथे लाईनी असतात खूप छान पद्धतीने अरेंज केलेले आहे कुठेही काही गडबड होत नाही पण ही पहिली स्टेप आहे नंतर परत पुढे जाऊन अजून अशाच लाइनी आहेत मंदिराकडे जायला अफाट गर्दी आहे त्याचप्रमाणे आम्हीसुद्धा लाइनीला उभे राहिलो आम्ही सगळी आमची फॅमिली इकडे तिकडे होती की आमच्याबरोबर सासू सासरे होते नंतर बाकीची फॅमिली पुढे गेलेली होती अशा प्रकारे आमचं सगळं चालू होतं कारण गाड्या दोन असल्यामुळे कोणी कुणाच्या बरोबर नव्हते पण लायनीला व्यवस्थित असे उभे होते तर आम्ही सुद्धा दर्शनासाठी त्याचप्रमाणे उभे राहिलेलो होतो पुढे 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 लाईन सरकत होती पहा आमची इथे फॅमिली तुम्हाला दिसत आहे जावेची मंदेची बिराची सगळी असे आणि हा काव्य इथे सगळीजण अशी होती ती पुढच्या ह्याच्यामध्ये होती आणि मग आम्ही वाटू लागल्या अशी आमची लाईन चालू होती इथे मंदिरात नेण्यासाठी आपल्याला देवाजवळ ठेवण्याच नाळ तुरुंगाचे हार असं उपलब्ध आहे मुशकराज। ते सुद्धा आपण इथे घेऊ शकतो त्याप्रमाणे मी सुद्धा घेतले मधून मधूनमधून झोपत होती तिला खूप आली होती कारण आम्ही सकाळची दोन वाजल्यापासून उठलो होतो इथे आहे मृषकराज मृषदराजाच्या कानामध्ये आपण एखादी गोष्ट जर सांगितली तो गणपती बाप्पापर्यंत पोच करून आपले गणपती बाप्पा मनकामना पूर्ण करतात केला जा करतो असं इथे भावना आहे त्यामुळे मृषकराजाच्या कानामध्ये काहीतरी सांगून मग बाहेर पडावं असं इथे करतात तर हा आहे दुसरी स्टेप इथे पहा इथेसुद्धा केवढी गर्दी आहे पण आहे मंदिरामध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढून देत नाही त्यामुळे या टी व्हीवरतीच आपल्याला दर्शन करावं लागेल आता मंदिरात द फोटो मोबाईल नेण्याची ना परमिशन नाही आहे आणि इथे प्र महाप्रसादसुद्धा खूप छान मिळतो त्यानंतर तो दुपारी असतो आणि लाडूचा प्रसाद जो असतो तोसुद्धा इथे दिला जातो त्याचासुद्धा इथे पंचवीस रुपये साधारणतः लाडूच्या दोन लाडूचे प्रसाद घेतले जातात इथे पहा ह्या साईडला जे तुम्हाला दिसत आहे इथे लाडूचं काउंटर लावलेला असतो आणि तिथे आपल्याला प्रसाद मिळतो आता इथे आम्ही पुढच्या लाईनीमध्ये सरकत सरकत गेलेलं आहोत हे मला सांगत आहेत मोबाईल चालणार नाही त्यामुळे इथे शूटिंग करू नकोच पुढे त्यामुळे मंदिरामध्ये माझी शूटिंग झालेली नाही आम्ही मंदिरातला बाहेर आल्यानंतर ही शूटिंग तुम्हाला पाहायला मिळते बाहेरून मंदिर किती सुंदर असं आहे पहा आणि अगदी स्वच्छ सर्वकडे आहे सुंदर असं मंदिराचं घाट घातलेलं आहे आणि साईटना जो समुद्रकिनारा लागलेला आहे तो सुद्धा मन मोहून घेतो साईडला उसळणाऱ्या लाटा त्याच्यामुळे इथे सखी पर्यटक खूप छान होते पहा मंदिर एकदम सुंदर आणि अग अगदी डोंगराळ भागात वसलेलं असं मंदिर आहे आणि हे म्हटलं जातं हो की हे चारशे वर्षापूर्वीचं चा मंदिर आहे त्याच्या अगोदरसुद्धा मूर्तीचं आणि मंदिरात त्यामुळे आता तुम्हाला दाखवत आहे की बाहेरचं वातावरण आहे ते समुद्र आहे आणि समुद्र केवढा खवळलेला आहे आणि आपली छोटी सुंदर आहे गणपतीपुळेचा आणि मंदिर पहा तेवढं छान मंदिरातून बाहेर पडल्यानंतर लाडूसाठी म्हणजे जो प्रसाद आहे त्यासाठी इथे सर्वेकडे लावली भीती लागणारे आता आम्ही बाहेर बाहेर पडत आहोत जात आहोत समुद्राकडे पण थोडंसं प्रसाद काहीतरी घ्यावं म्हणून पण तिथे जाणार आहे पहा पहा इथे आता बाहेर पडल्यानंतर तुम्हाला गर्दी व्यवस्थित असेल अपार गर्दी आहे आणि इकडे खिळी बरंच काय काय असं तुम्हाला प्रसाद वगैरे मिळू शकेल अशा ठिकाणची दुकानं सुद्धा इथे लागलेली आहेत आपल्याला समुद्र इथं पाहायला मिळेल आणि बीच आहे ही समुद्रावरची आता केवढी गर्दी आहे ते पण पहा आम्ही सुद्धा समुद्रावरती थोडीशी फिरण्यासाठी गेलो होतो ज्याचे जो फॅमिली जो तो खेळून खीर, फिरून खीर, फिरत होता तसं ओवीला काव्येला जिथं खेळायची इच्छा होती गाड्या होत्या नंतर कॅमल होते घोडा होता घोडागाडी होते त्याप्रमाणे ज्याला ज्याला जसं वाटतं त्याप्रमाणे इथे खेळलं तसं गाव ओवीला सुद्धा आम्ही गावी, गावी गाडीवरती केली होती बसून काव्यसुद्धा बसून झाला होता नंतर घोड्यावरती बसले होते आणि काश्मीरला थोडंसं एन्जॉय करतो उभी लागून नारळ पाणी नारळ पाणी तुम्ही का तुम्ही सांगते सांगतेस काय

आम्ही निघाल्यानंतर पुढे मंदिराच्या पुढे जाताना पहा इथे आपला जो, जो मावा आहे जंगल मावा तो आपल्याला इथे मिळतो करवंद आहेत आंब्याच्या कोळी आहेत असे बरेच काय काय आपल्याला पाहायला मिळत गणपती पुळेला जाताना आंब्याचं एक असं होलसेलचं दुकान मिळालेलं आहे तिथे आज मी आंबे घ्यायला आलेले आहेत पाहू या काकांनी कित कस आंबे आणलेले आहेत आणि कितकसे आंबे मिळाले आहेत आपल्याला ते काका हे आंबे कुठनं आले आहेत म्हणजे तुम्ही विकत घेतलेले आहेत आंबे बाग घेतली बाग असे सुटे घेतो तुम्हाला कसे डझन मिळतात साधारणतः आम्हाला ते किलोवर भेटतात सत्तर रुपये किलो झालेला आहे आता आम्ही आलेला आहोत पायलॉ जेवतो आणि घरी जातो अशा प्रकारे किशनेट झालेली आहे ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद असे सर्व ब्लॉग पाहतात काल ना थोडं थोडं विचार